मित्रांनो बघा, इथं लहान मुलांना तिकीट नाही आहे, लहान मुलांना काहीच तिकीट नाही आहे. ही एक चांगली गोष्ट आहे. इथं लहान मुलांना अगदी फ्रीमध्ये बघायला मिळतं आहे. आम्ही 2 तिकीटं काढून घेऊन गेलतो. असे कॉईन दिलं जातं तुम्हाला. एका तिकीटची किंमत 40 रुपये आहे. आम्ही 2 तिकीटं 80 रुपये काढून गेलो. गेटवर सांगितलं तर गेटवर आम्हाला सांगितलं की शिवमचं तिकीट घेणार नाहीत. मग आम्ही परत तिथं रिटर्न गेलो आणि तिथून एक तिकीट परत घेतलं आणि 40 रुपये परत घेतले. तर त्यांनीच मला सांगितलं की असं असं तुम्ही घ्या, परत घ्या, त्यांना तिकीट नाही आहे म्हणून. तर तुम्ही कधी आलात तर लहान मुलांच्यासाठी पूर्ण फ्री आहे वेरूळ लेणी.
एलोरा लेणी असं इंग्लिशमध्ये नाव आहे त्यांचं आणि मराठीमध्ये म्हणतात वेरूळ लेणी.
वेरूळ लेणी ही छत्रपती संभाजीनगर शहरापासून 30 किलोमीटर अंतरावरील वेरूळ गावातील जगप्रसिद्ध लेणी आहेत. ही सह्याद्रीच्या सातमाळा पर्वतरांगेतील डोंगरकड्यात आहेत. साधारणतः 5व्या ते 10व्या शतकाच्या कालखंडात कोरलेल्या एकूण 24 लेणी आहेत. यामध्ये 12 बौद्ध, 10 हिंदू, 5 जैन लेणी आहेत. इसवी सन 1951 साली भारत सरकारने या लेण्याला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले आणि त्यानंतर ती भारत सरकारच्या पुरातत्व विभागाकडे सोपवण्यात आली.
आणि इथून जवळच आहे घृष्णेश्वर मंदिर, जे 12वं ज्योतिर्लिंग आहे, ते इथून जवळच आहे. बाय बस इथे येऊ शकताय किंवा खाजगी वाहनाने इथे येऊ शकताय.
युनेस्कोने इसवी सन 1983मध्ये वेरूळ लेणीचा समावेश जागतिक वारसा स्थळांच्या यादीत केला. कैलास मंदिर या जगातील त्याच्या स्थापत्यशास्त्रात अद्भुत आहे, जे राष्ट्रकूट राजवंश नरेश कृष्णा प्रथम 757 ते 783 मध्ये बांधण्यात आले होते. तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटतो ते सांगा आणि व्हिडिओ आवडला तर खाली लाईकचं बटन दाबायला विसरू नका. खाली लाईकचं बटन आहे, व्हिडिओ आवडला तर नक्की ते लाईकचं बटन दाबा, कारण हे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घेतो आहे आम्ही. इथे पहा मित्रांनो, सर्व पर्वत बाहेरून मूर्तीसारखे कोरलेले आहेत. ते द्रविडी शैलीचे मंदिर म्हणून आकारले गेले आहेत. एकूणच 276 फूट लांब, 154 फूट रुंद हे मंदिर केवळ एक खडक कापून बांधलेले आहे. ते वरपासून खालीपर्यंत तयार केले गेले आहे. ते बांधण्यासाठी खडकातून सुमारे 40,000 टन दगड काढला गेला. पहिला भाग त्याच्या बांधकामासाठी वेगळे करण्यात आला आणि त्यानंतर हा पर्वत भाग आतून कापला गेला आणि 90 फूट उंच मंदिर बांधण्यात आले.
मैडम पैसे नहीं, पैसा देना नहीं, पैसा जरूरी नहीं, पर इनकी सिक्का नहीं आपको इधर गंगा और जमुना दो रिवर दिखाए, पवित्र गंगा और जमुना दो रिवर पवित्र होकर कैलाश में जाते हैं। भगवान को फूल ले जाए, दोनों भगवान यहाँ पर कमल का फूल समर्पित किया सीलिंग में, ऊपर सीलिंग में लाइट ऊपर। और भगवान को देखिए अंदर सिंपल बनाए, कोई डेकोरेशन नहीं। दुनिया को दिखाने के लिए गेट से बाहर डेकोरेशन बनाए और कलाकार ने भगवान को सिंपल दिखाया। ऊपर देखो सीलिंग में सेंटर में अन्नपूर्णा देवी, इस साइड में ब्रह्मा, इस साइड विष्णु, बाजू में गंधर्व अप्सरा है। ब्रह्मा के हाथ में जन्म देना होता है, विष्णु के हाथ में पालन पोषण होता है, अन्नपूर्णा के हाथ में अन्न देना और भगवान शिव के हाथ में मारना बचाना होता है। ये फोर गॉड के कार्य दिखाए और इंसान को फोर पार्ट लाइफ में इंपॉर्टेंट होता है। थोड़ा आगे आए, no money no certificate, only coconut that time coconut is important part. One finger body touch my father Shiva. Finger दिख रहा है आपको? वो उंगली से दिखा रहा मेरे पिताजी शिव भगवान है। Inside one out two panel is only ladies dancing, the third panel is only ladies dancing, short dress, mini skirt. दोनों का दर्शन होगा पवित्र के कैलाश में।
मला अजिबात असं वाटलं नव्हतं की हा ते इतकं सुंदर असं शिवलिंग बघायला मिळेल आणि इतकं भव्य असं शिवलिंग बघायला मिळेल. आणि खरोखर इथं बघा मित्रांनो, फार म्हणजे फार भव्य स्वरूपात असं शिवलिंग आपल्याला इथं बघायला मिळते.
मंदिर बाहेरील बाजूने मूर्तीने भरलेले आहे. या मंदिराचा महल 3 बाजूंच्या वर होता, जो मंदिराच्या वरच्या भागाला जोडलेला होता. आता हे पूल पडले आहेत. खुल्या मंडपात समोर नंदी आणि विशाल हत्ती आणि स्तंभ आहेत. हे काम भारतीय स्थापत्यशास्त्र कौशल्याचा एक अद्भुत नमुना आहे. तुम्हाला कधी वेळ मिळाला तर मित्रांनो जरूर या मंदिराकडे या आणि इथं ही वेरूळ लेणी बघा. घृष्णेश्वर मंदिराला आल्यानंतर तिथून एक 5 किलोमीटर अंतरावरच ही लेणी आहेत आणि इथून आल्यानंतर ही लेणी बघितल्याशिवाय नक्कीच जाऊ नका. आम्ही वेळेअभावी पूर्ण लेणी बघू शकलो नाही मित्रांनो. तुम्ही मात्र वेळ काढून ह्या परिसरातील सबंधच्या सबंध लेणी बघून जा.
मित्रांनो, या अवशेषांचे फार म्हणजे फार वाईट परिस्थिती झालेली आहे, कारण इथं भग्नावशेष दिसतात. सगळा अवशेष म्हणजे फक्त भग्नावशेष दिसतात. प्रत्येक मूर्तीचं मित्रांनो काही ना काहीतरी नुकसान झालेलं आहे आणि फार म्हणजे फार वाईट परिस्थिती आहे. बघितलं तर आता गणेशाच्या मूर्ती तुम्ही बघितलं असाल किती वाईट परिस्थिती आहे. आत शिवलिंग जे बघितलं, शिवलिंग इतकं सुंदर आहे मित्रांनो, खरंच खूप सुंदर आहे शिवलिंग आणि फार भव्य शिवलिंग आहे. मित्रांनो, इथं नंदीसुद्धा भग्न स्वरूपात आहे. बघा, नंदी आहे आणि तोही भग्न स्वरूपात आहे.
मला वाटतं मित्रांनो ही लेणीसुद्धा ठीक आहे. मित्रांनो आज शिवम माझ्यावर आलेला आहे आणि शिवमनं सुद्धा ही लेणी बघितली. खरंच कसं वाटली लेणी बोल की. मित्रांनो हे लेणी खरंच भग्न स्वरूपात आहेत आणि वाईट वाटतं बघून. इथं आल्यानंतर खरंच वाईट होतं. मला वाटतं ज्योतिर्लिंग इथंच होतं की काय असा एक भास होतो, कारण एवढं मोठं शिवलिंग इथं बघतोय आणि एवढं मोठं शिवलिंग फार भव्य स्वरूपात आहे. आणि इथं हे मंदिरच आहे. आता आपण जे बाहेर पडलो ते मंदिरच आहे मित्रांनो. शिल्प वगैरे इथं होती. हे एका दगडात हे सगळं केलेलं आहे, फक्त आणि फक्त एका दगडात केलेलं आहे. आत मंदिर भव्य असं महादेवाचं मंदिर आहे, स्तूप आहेत, मूर्त्या आहेत भरपूर. तर हे सगळं बघायला तुम्ही एकदा तरी यायला पाहिजे. मित्रांनो तर केवचं पूर्ण नकाशा दिलेला आहे बघा. पुरातत्व खात्याने इथं सगळं location plan of Ellora caves. तर इथं 34वी केव्ज येत आहे. 34, 32, 33, 31 हे सगळं झालं. इथून 1, 2, आता आपण किती नंबरच्या केवमध्ये होतो ते माहीत नाही. तर इथं बघा हे गेट आहे. ह्या गेटमधून आत आल्यानंतर 1, 2 हे असे केव्ज सुरू होतात. हे कैलाश केव इथं आहे. बहुतेक आपण गेलो होतो तेच कैलाश केव आहे का काय माहीत नाही.
You are here म्हणजे आता आम्ही इथं आहे. हेच की.
हां, इथं you are here म्हटलं इथं, म्हणजे आपण आता हे बघा इथं आहे, ह्या ठिकाणी आपण आहे. आणि मित्रांनो you are here म्हटलं आहे बघा इथं, you are here म्हटलं इथं, म्हणजे आपण ह्या ठिकाणी आहे. आणि केव्ज एवढे आहेत, आपण ह्या ठिकाणचे फक्त केव्ज बघितल्या, पण केव्ज बघितला तर एवढ्या आहेत बघा ह्या ठिकाणी, एवढ्याच धबधबे त्यात दोन आहेत. हात काढ, एवढ्या केव्ज आहेत.
3-4 धबधबा आहेत.
टॉयलेट आहे इथं, बेबी केअर रूम आहे, ड्रिंकिंग वॉटर आहे, कॅफेटेरिया आहे, वॉटरफॉल आहे, अशी प्रोटेक्टेड बाउंड्री आहे, pickup point and drop point आहे, पोलीस हेल्प डेस्क आहे, त्यानंतर ASI sub circle office आहे, road for a vehicle walk आहे, वॉक आणि व्हेकलसाठी रोड आहे, approach pathway by walk,
Water.
main gate, ticket counter, clock room, publication sales counter, ticket checking point.
चला आता तिकीट चेकिंग पॉईंट.
जाऊया. <laughs>